आज काश्मीर येथे पहलगाम येथे झालेल्या भयाड हल्ल्यात निष्पाप नागरिकांचा बळी गेला असून त्या निष्पाप नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. परंतु पाकिस्तानने अशा केलेल्या भयाड हल्ल्याचा संपूर्ण देशात नव्हे तर जगात दखल घेतल्या जाईल आणि येणाऱ्या काळात भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संपूर्ण शिष्टाचार मंडळ या संपूर्ण गंभीर दखल घेऊन पुढील कारवाई करण्यात येईल. परंतु या जो निष्पाप नागरिकांचा, पर्यटकांचा जो बळी गेला आहे, या बळी गेलेल्या निष्पाप नागरिकांचा भावपूर्ण श्रद्धांजली पुन्हा अर्पित करतो. तसेच amravati शहरातले देखील काही नागरिक तिथे अडकले असून त्यांना सुद्धा amravati पुन्हा येण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि ते आज सायंकाळी 4 वाजता पुलवामा इथून समजा पहलगाम इथून amravatiकरिता रवाना होतील आणि सुखरूप amravatiमध्ये त्यांचा उद्या प्रवेश होणार आहे. तसेच ह्या झालेल्या भयान हल्ल्यात खूप निष्पाप नागरिकांचा बळी गेला आहे. त्या निष्पाप नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. धन्यवाद.